महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या वादळाला सुरुवात झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी घडलेल्या एका घटनेचा खुलासा केल्यानंतर भाजप आमदार प्रशांत बंब यांनी त्यांच्या उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली आहे. पवार यांनी पत्रकार परिषदेत सांगितले होते की निवडणुकीपूर्वी दोन व्यक्तींनी त्यांना भेटून 288 पैकी 160 जागा जिंकून देण्याची हमी दिली होती. या विधानसभानंतर बंब यांनी निवडणूक आयोगाकडे चौकशीसाठी पत्र लिहिण्याचा निर्णय जाहीर केला. त्यांनी म्हटले की शरद पवार यांनी ईडीसमोर जसे स्वतःहून हजर झाले, तसेच या चौकशीला सामोरे जावे. बंब यांनी राहुल गांधी यांच्या कार्यालयाचीही चौकशी करण्याची मागणी केली आहे, कारण पवार यांच्या खुलाशाच्या काही दिवस आधीच राहुल गांधी यांनी मतचोरीचा आरोप करत देशभरात चर्चा निर्माण केली होती. बंब यांनी राज्याचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचे उदाहरण दिले, ज्यांनी अशाच प्रकारे संपर्क करणाऱ्या लोकांना तत्काळ पोलिसांच्या हवाली केले होते. पवार यांनीही तशीच कृती करायला हवी होती, असा सवाल बंब यांनी उपस्थित केला. आता या प्रकरणाची चौकशी निवडणूक आयोग करणार का, याकडे राज्याचे लक्ष लागले आहे.